माझं नाव कावेरी ज्ञानेश्वर कदम. मी आता आठवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचं नाव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा PM Shri जिल्हा परिषद प्रशाला परतूर हे आहे. आत्ता झालेल्या 2024-25 या NMMS शिष्यवृत्ती स्पर्धा परीक्षेमध्ये मी चांगल्या मार्कांनी पास झाले. याचे श्रेय मी माझे आई वडील, मित्रमैत्रिणी व मी एक क्लासेस लावले होते, ते म्हणजे शेतकरी कोचिंग क्लासेस खांडवी, त्यांचे संचालक आकाश सर व इतर शिक्षकवृंद आणि ज्यांनी मला सहाय्य किंवा मदत केली यांना देते. शेतकरी कोचिंग क्लासेस या क्लासेसचे मला खूप मोठा फायदा झाला आहे. जर मी हे क्लास लावले नसते तर मी आज चांगल्या मार्काने पास झाले नसते आणि माझ्या आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करू शकले नसते. माझ्या आईवडिलांचा जो माझा विश्वास होता आणि आकाश सरांचं मार्गदर्शन लाभल्यामुळे मी आज NMMS शिष्यवृत्ती स्पर्धा परीक्षा चांगल्या मार्काने पास झाले आहे. मला या क्लासेसचा खूप मोठा फायदा झाला, तुम्हालाही होईल यामुळे मी तुम्हाला सांगते. शेतकरी कोचिंग क्लासेस खांडवी यांचे सर आकाश सर, त्यांचे पूर्ण नाव सतीश बाळासाहेब आकात आहे आणि ते मुलांना खूप छान प्रकारे शिकवतात. ते मार्केटमध्ये कोणत्याही प्रकारचं पुस्तक न वापरता स्वतःच्या हाताने सॅट या पेपरच्या विज्ञान, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र या विषयाच्या स्वतःच्या हाताने नोट्स बनवतात आणि मुलांना देतात. आणि मॅट या पेपरचे व्हॉट्सअप ग्रुपला ग्रुप तयार करून त्यावर गणितं पाठवून मुलांकडून सोडून घेतात. आणि यामुळे तुमचे पैसेही वाचतात आणि मार्केटचं कोणतंही पुस्तक न वापरता तुम्ही सरांच्या नोट्स वापरून चांगल्या मार्काने पास होऊ शकता, जसं की मी झाले. शेतकरी कोचिंग क्लासेसची जसं की आपण बघतो इतर शहरामध्ये NMMS स्पर्धा परीक्षा म्हणलं किंवा इतर स्पर्धा परीक्षा म्हणलं तर फीज ही 12 ते 13 हजार रुपये असते. पण सरांकडे फक्त 5 ते 6 हजारमध्ये सर शिकवतात आणि सर्वसामान्य गोरगरीब मुलांचा विचार करतात आणि खूप कमी फीजमध्ये शिकवतात. आणि सर सोमवार ते रविवार ट्युशन घेतात. सर एकही दिवस क्लास मिस करत नाहीत. उन्हाळा सुट्टी असो किंवा दिवाळी सुट्टी असो, रविवार असो किंवा इतर कोणत्याही सुट्टी असो, सर एकही दिवस क्लास मिस करत नाहीत आणि मुलांना वेळोवेळी अभ्यास वेळोवेळी जे जिथे पाहिजे ते तिथे देतात आणि सर खूप छान मार्गदर्शन करतात. सर दर रविवारी पेपर घेतात आणि जो पेपर झाला आहे, गणित असो, विज्ञान असो, मॅथचा पेपर असो, त्यामध्ये बुद्धिमत्ता, तर सर प्रत्येक पेपरचं विश्लेषण करून मुलांना सांगतात. असा एकही पेपर होत नाही की सर विश्लेषण करणार नाहीत. प्रत्येक पेपरचं सर विश्लेषण करून देतात. आमच्या बॅचचे 107 सराव पेपर सरांनी परीक्षेपर्यंत घेतले आहेत आणि सरांच्या कष्टामुळेच आज आम्ही NMMS शिष्यवृत्ती स्पर्धा परीक्षा पास झालो आहोत. आणि NMMS शिष्यवृत्ती स्पर्धा परीक्षेमुळे जे सर तुमच्याकडून अभ्यास करून घेतात त्यामुळे आपल्याला अभ्यासाची गोडी निर्माण होते. तुमच्या मुलांना अभ्यासाचा गोडवा निर्माण होतो, त्यांच्यामध्ये एक उत्साह होतो की आपण अजून स्पर्धा परीक्षा दिल्या पाहिजेत, अजून अभ्यास केला पाहिजे. यामुळे तुमच्या मुलांना खूप फायदा होईल. मी शेतकरी कोचिंग क्लासेस खांडवी हे क्लासेस लावले, यामुळे मला खूप मोठा फायदा झाला. तुम्हालाही होईल याची मला खात्रीच आहे, खात्री नव्हे तर विश्वाससुद्धा आहे. तर तुम्ही शेतकरी कोचिंग क्लासेस हे क्लासेस लावा असे मला वाटते. तुमची इच्छा असेल तर तुम्ही लावा. शेतकरी कोचिंग क्लासेसचा खूप मोठा फायदा होतो. मी परत एकदा सांगते, शेतकरी कोचिंग क्लासेसमुळे मला खूप मोठा फायदा झाला आहे. तुम्हालाही होईल याचा मला पूर्ण विश्वास आहे. आणि आकाश सर मुलांना खूप छान प्रकारे शिकवतात आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळेच आज मी NMMS शिष्यवृत्ती स्पर्धा परीक्षा पास झाले आहे. धन्यवाद. राधेकृष्ण.